स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 67वा आणि त्याचं विवरण. स्वामी पुरविती आरती, बाळा येई ती प्रचिती. मना नको रे संकल्प, नको कष्ट देऊ अल्प. स्वामी रीती ध्यानी धरी, कर्मे होती तैशी करी. कर्माध्यक्ष स्वामी राणा, एकनिष्ठे त्या भजाना. भजनशीळा नाही भीती, त्याचा योगक्षेम वाहाती. काय सामर्थ्याचे नवल, नाही बंधन दिक्काल. मूळयाचे सोहम भजन, स्वामी अखंडानुसंधान. बहुपुण्ये गुरु लाभला, वंदू अहर्निशी स्वामीला. याचा भावार्थ असा, तळमळीनं स्वामींना केलेली विनंती स्वामी पूर्ण करतात याची मला प्रचिती अनेकदा आली. खरं तर स्वामींना हा त्रास देण्याचाच प्रकार होता. मीच माझ्या मनाला प्रार्थना करतो आहे की असा अल्पही त्रास माझ्याकडून दिला जाऊ नये. स्वामींची जीवन जगण्याची रीत ध्यानात घ्यावी. स्वामी सांगतात, आतून प्रेरणा होईल तशी कर्म करीत जा. कर्मकर्तृत्व आपण घेऊ नये. कर्माचा अध्यक्ष सद्गुरू आहेत. एकनिष्ठ राहून सद्गुरूंना भजावं. जो भजनशील आहे त्याला कसलीही भीती नाही. सद्गुरू स्वामी त्याचा योगक्षेम वाहतात. त्यांच्या सामर्थ्याचं नवल काय वर्णावं? त्या सामर्थ्याला दिक्काळाचं बंधन नाहीच. एवढं अमर्याद सामर्थ्याचं मूळ म्हणजे सोहम भजन हे आहे. स्वामी त्याच अखंड अनुसंधानात असतात. खूप मोठी पुण्याई म्हणूनच असा अधिकारसंपन्न सद्गुरू लाभला. हे जाणून मी अहर्निश स्वामींना वंदन करतो. या अभंगावरचं चिंतन असं, निष्ठावंत साधकाच्याही अंतर्यामी काही सूक्ष्म सूक्ष्मतर इच्छा, अपेक्षा, अभिलाषा असतात. कदाचित त्या पूर्वजन्मातीलही असतील. त्यातील काही किंचित अजागृत अवस्थेत आतून एकदम प्रकट होतात. मायेचा प्रभाव त्यात असतो. त्या इच्छा अभिलाषा साधकाला संसारोन्मुख करून त्याला खाली खेचण्याचा खेळ खेळतात. कधीकधी यातील इच्छा अपेक्षा व्यक्त झाल्यावर त्यांची पूर्तताही होते.
सद्गुरू शक्ती त्या इच्छा वासना पूर्ण करून साधकाची प्रगती कशी होईल ते पाहतात. पण साधक सावध दक्ष हवा. त्याला अशा गोष्टी पुन्हा पुन्हा व्हाव्यात असं वाटता कामा नये. आत्महित साधण्याच्या आड येणाऱ्या क्षुद्र सिद्धींचा हा खेळ असतो. खऱ्या साधकानं प्रापंचिक गोष्टींच्या प्राप्तीसाठी सद्गुरूंना वारंवार साकडं घालू नये. मामा या अभंगात गुरुशक्तीची क्षमाच मागत आहेत. असे संकल्प करून सद्गुरूंना त्रास देऊ नये हा सावधगिरीचा इशारा स्वतःच स्वतःला देत आहेत. मामा म्हणतात, अशा वेळी स्वामींचं मार्गदर्शन काय आहे, ते स्वतः कसे वर्तन करतात ते आठवावं. कर्म अवश्य करावीत, पण कर्माध्यक्ष आपण होऊ नये. सांडूनी फलाशा स्वकर्म आदरी असा स्वामींचा आदेश आहे. देहाचा अभिमान गळावा संपूर्ण, भावे भावे लीन हरिपायी, अशा भूमिकेनं कर्मे करावीत. असं एकनिष्ठेनं वर्तन करणं म्हणजे भजन आहे. असा जो भजनशील भक्त होतो त्याचा योगक्षेम स्वामी वाहतात. स्वामींचं सामर्थ्य अफाट होतं. स्वामीच एका अभंगात सांगतात, स्वामी म्हणे आम्ही अनादि अनंत, सुखदुःखातीत स्वयंसिद्ध. किंवा आता आत्मरूप झाले त्रिभुवन, हरपले भान दिक्काळाचे. अशीच त्यांची अवस्था होती. ते साक्षात परमात्माच होते. ते कोणतीही इच्छा सहज पूर्ण करू शकत होते. त्यांच्याकडे सत चित घन रूप सत्तेची मागणी करावी. त्यांनी दिलेल्या सोहम भजन साधनेचा सम्यक अर्थ जाणून ती साधना करावी. सागर आणि लहरी, सुवर्ण आणि अलंकार, चंद्र आणि चांदणं, सूर्य आणि प्रकाश यामध्ये जी अभेदता आहे किंवा दोहोंच्या ठाई जे एकपण आहे, अभिन्नत्व आहे, तसंच अभिन्नत्व देव आणि भक्त यामध्ये आहे हे ओळखून मीच शिवरूप आहे, चैतन्यमय आहे याचा अनुभव घ्यावा. हा अनुभव देणारा अधिकारी सद्गुरू आपल्याला लाभला हे ओळखून अहर्निश त्या गुरुतत्वाचंच भजन करावं. हे अंतरी होणारं अखंड सोहम ध्यान होय. हे होतं 67व्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात 68व्या अभंगाचं विवरण आपण ऐकूया.
पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.